shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 19 मे, वार ravivar आणि उद्याच्या दिवशी आलेली आहेत मोहिनी एकादशी. शनिवारी 18 मे 2024 रोजी सकाळी 11 वाजून 22 मिनिटांनी ही एकादशीचा प्रारंभ होणार आहे आणि रविवारी 19 मे 2024 रोजी दुपारी 1 वाजून 50 मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार आपल्याला या एकादशीचं व्रत हे 19 मे म्हणजेच रविवारच्या दिवशी करायचं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशीला विशेष महत्त्व दिलं जातं. एकादशी ही भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे. एकादशीच्या उपवासाने आणि उपायाने व्यक्तीला शुभफळ प्राप्त होते आणि सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते अशी पौराणिक मान्यता आहे. बघा, प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात आणि वर्षातून 24 एकादशी येतात, परंतु प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. असेच या मोहिनी एकादशीचे महत्त्व हे समुद्रमंथनाच्या वेळी देव आणि असुरांना अमृताचे भांडे सापडले होते आणि यामुळे देव आणि असुर यांच्यामध्ये युद्ध झाले. देवांवर असुरांचा विजय झाला होता. त्यानंतरनं भगवान विष्णूंनी मोहिनीचे रूप धारण करून असुरांना आपल्या मोहिनी रूपाच्या जाळ्यात अडकवले आणि यानंतर देवांना अमृत दिले होते आणि त्यामुळे देवांना अमरतत्व प्राप्त झाले. म्हणूनच मोहिनी एकादशी ही साजरी केली जाते. त्याचबरोबर या दिवशी अनेक उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने सर्व दोष, अडचणी, दुःख, करणीबाधा, नकारात्मकता, सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणतीही विशेष तिथी असते त्या तिथीला स्नानाला खूप महत्त्व दिलं जातं. कारण जेव्हा आपण विशेष तिथीवरती स्नान करतो, जसे की एकादशी असेल किंवा अमावस्या असेल किंवा पौर्णिमा असेल, जेव्हा अशा विशेष तिथी असत्या या तिथींवरती जर आपण स्नान केलं तर हे स्नान केल्याने बघा आपल्या जीवनातील सर्व वाईट कर्म, पापांचा, त्याचबरोबर काही नकारात्मकता असेल तर याचा नाश होतो. यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
एकादशी तिथीला तुम्ही बघितलं असेल, अनेक लोक पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात, परंतु आता सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही. यामुळे आपण घरच्या घरी अंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकून स्नान केलं तर आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केलं इतकं पुण्य प्राप्त होत असतं. प्रत्येकाच्या हातून काही ना काही चुका, पापं ही घडतातच. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच हातून पापं घडली जातात आणि त्याचेच दोष आपल्याला लागत असतात. आणि म्हणूनच बऱ्याच वेळा आपलं महत्त्वाची कामं आपण पूर्ण करायला जातो, परंतु आपल्या हातून ती कामं पूर्ण होत नाही किंवा आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असते परंतु प्रयत्न करूनही आपली इच्छा ही पूर्ण होत नाही. आपल्या मागे फक्त साडेसाती आणि अडचणी या मागे लागतात. म्हणूनच या सर्व गोष्टींपासून मुक्त होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. बघा, सांगितल्याप्रमाणे प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं, म्हणून मी तुम्हाला प्रत्येक एकादशीला उपाय हे सांगत असते. म्हणून तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला तुमच्या अंथरुणामध्येच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणून तुम्हाला अंघोळीचं पाणी काढायला यायचं आहे. अंघोळीचं पाणी तुम्हाला काढायचं आहे. जर तुम्हाला थंड पाणी घेता आलं तर आवर्जून थंड पाण्याने हे स्नान करा. ज्यांना शक्य नाही त्यांनी नाही केलं तरीही चालेल. आता अंघोळीचं पाणी काढल्यानंतर यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ती म्हणजे गंगाजल. आता आपण पवित्र गंगेवरती स्नान करू शकत नाही, परंतु थोडंसं चमचाभर गंगाजल हे तुम्ही नक्की आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. हे गंगाजल तुम्ही पूजेचं साहित्य जिथे मिळते तिथून आणलेलं असेल किंवा एखाद्या पवित्र गंगेचं पाणी असेल ते तुम्ही टाकलं तरीसुद्धा चालेल. यानंतर या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला एक तुळशीचं पान टाकायचं आहे. एकादशी तिथीला तुळशीचे पानं तोडली जात नाही, म्हणून हे तुळशीचं पान तुम्हाला आजच तोडून ठेवायचं आहे किंवा उद्या तुम्ही तुळशीपाशी एखादं पान पडलेलं असेल तर ते तुम्ही घेऊ शकतात. पिवळं असेल तरीही चालेल, तर ते एक पान तुम्हाला घेऊन आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. भगवान श्रीहरी विष्णूंना पिवळ्या वस्तू या अतिशय प्रिय आहेत आणि त्यामध्ये हळद त्यांना खूप प्रिय आहेत, कारण हळद ही माता लक्ष्मीला प्रिय आहे. लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी हळद ही वापरली जाते, म्हणून अगदी चिमूटभर हळद आपल्याला या आंघोळीच्या पाण्यात टाकायची. त्याचबरोबर जर आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल, बऱ्याच वेळा आपण बघा वाईट बोलत असतो, अपशब्द बोलत असतो आणि ती नकारात्मकता आपल्यामध्ये साचत चालते. अशा वेळी ती नकारात्मकता दूर करण्यासाठी चिमूटभर तुम्हाला खडे मीठ टाकायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. आता हे स्नान करत असताना बरेच जण चुकीचं स्नान करतात. बघा, एकादशी तिथीला कधीही साबण लावून अंघोळ केली जात नाही किंवा शॅम्पू लावून स्नान केलं जात नाही. म्हणून तुम्हाला चुकूनही या दिवशी साबण लावून हे स्नान करायचं नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, हे स्नान करताना बरेच जण कुणी डोक्यावरती पाणी घेतं, कुणी गुडघ्यांवरती पाणी घेतं, परंतु कधीही स्नान करताना उजव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं, यानंतर डाव्या खांद्यावरती पाणी घेऊन तुम्हाला डोक्यावरून हे स्नान करायचं आहे. तेव्हाच आपण जर काही उपाय केले तर त्या उपायांचं फळ आपल्याला मिळत असतं. या दिवशी बघा, भात आणि भातापासून बनवलेले पदार्थ हे अजिबात तुम्हाला सेवन करायचे नाही. जरी तुम्ही एकादशीचं व्रत करत नसेल तरीही तुम्हाला या दिवशी भात पूर्णपणे वर्ज्य ठेवायचा आहे. एकादशी तिथीला भात हा खाल्ला जात नाही. त्याचबरोबर बघा, भगवान विष्णूंना तुळशीचं पान तुम्हाला आवर्जून अर्पण करायचं आहे, परंतु या दिवशी तुळशीचं पानं तोडली जात नाही, कारण माता तुळसी आपल्या हरीसाठी व्रत करत असते. त्या व्रतामध्ये कुठलेही अडथळे हे येऊ नये म्हणून तुळशीचे पानं ही तोडली जात नाही. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही उपवास नसला केला तरीही तुम्हाला मांस, लसूण, कांदा यासारखे तामसिक गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला खायच्या नाही. या दिवशी तुम्हाला सात्विक अन्नाचं सेवन करायचं आहे, धार्मिक कार्य करायचं आहे, गरिबांना दान द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे स्नान करायचं आहे आणि ज्या काही तुम्हाला मी नियम सांगितले तर ते सुद्धा तुम्हाला आवर्जून पाळायचे आहेत. जरी तुम्ही एकादशीचं व्रत केलं नाही तरीही तुम्हाला या एकादशीचं फळ प्राप्त होत असतं. मोहिनी एकादशीचं महत्त्व हे तुम्हाला मी सांगितलं, म्हणूनच आपल्यासुद्धा अमरतत्व मिळावं, आपल्यासुद्धा सगळं दुःख हे निघून जावे आणि म्हणूनच आपल्याला हा उपायासोबतच या नियमांचे देखील पालन करायचे आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.